Manoj Jarange Patil यांच्या घोंगडी बैठकीचं आयोजन आज परळीमध्ये करण्यात येत आहे. परळी ते शिरसाळा या राष्ट्रीय महामार्गावरील पुलाचं काम जे रखडलं होतं त्याला एक दुसरा पूल, पर्याय पूल म्हणून ते केला होता, मात्र तो पूल वाहून गेलाय आणि मनोज जरांगे पाटील यांचा परळीकडे जाणारा जो मार्ग आहे तो ग्रामीण भागातून हा मार्गक्रमण करत परळीमध्ये मनोज जरांगे पाटील पोहोचणार आहेत. पण ज्या ज्या ठिकाणाहून मनोज जरांगे पाटील हे परळीच्या दिशेने मार्गक्रमण करणार आहेत त्या प्रत्येक गावामध्ये मराठा बांधवांच्या वतीनं त्यांचं जंगी स्वागताची तयारी करण्यात येते. या ज्या ठिकाणी मी उभा आहे त्या ठिकाणी कन्नापूर, मोहा या परिसरातले 2-3 गावातले ग्रामस्थ माझ्यासोबत आहेत. चर्चा कशी तयारी आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. कशी तयारी आहे स्वागताची? कशी स्वागताची तयारी कशी?
जय्यत तयारी झाली स्वागताची. आणि
काय बॅनर बाजी दिसतीये, बाकी आणखीन कशा पद्धतीने स्वागत केलं जातं?
नाही नाही, नुसती बॅनरबाजीच नाही, पण प्रत्येकाच्या अंतःकरणातून, हृदयातून, तळमळीनं न बोलवता सगळे लहान थोर, लहान मुलापासून ते वयोवृद्ध माणसापर्यंत माणसं आज या बस स्टँडवर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांचे वाट पाहत आहेत आणि तयारी अगदी नंबर 1 मध्ये तयारी झाली आणि महिलाकडून सुद्धा त्यांचं ऑप्शन होणार आहे, ती
चालतंय करा. ते मागे सर कॅमेरामॅनला हे.
आता तुम्ही कोणत्या गावचे?
पण तयारी केली. मी इथलाच आहे, कान्नापूर, मौजे कान्नापूर, मोहा.
बर, बाकी इतर कोणत्या कोणत्या? मोहा. बर, किती सगळे ग्रामस्थ आलात तुम्ही
या ठिकाणी 5-7 हजार लोक या ठिकाणी आलेले आहेत. कर्णपूर, मोहा, म्हातारगाव या गावचे लोक या ठिकाणी जरांगे पाटलाचं स्वागत करण्यासाठी तयार आहेत. तरी
बाकी त्यानंतर दुसऱ्या कोणत्या गावचे?
म्हातार आमला.
आमला. तुम्ही किती जण आलात गावातून?
सर्व गावातून शेकडो लोक या ठिकाणी आलेले आहेत जरांगे पाटलांचं स्वागत करण्यासाठी. आम्ही आमच्या गावातून 300 लोक आलेले आहोत.
प्रत्येक गावाचं वेगळं स्वागत होणार आहे की सामूहिक स्वागत?
नाही नाही, सामूहिक या ठिकाणी 4-5 गावाचं मिळून या ठिकाणी सामूहिक स्वागत या ठिकाणी आम्ही करणार आहोत.
एकत्र
सर्व समारंभ आम्ही
एक
जी गोंगडी बैठकीचं आयोजन परळीमध्ये हलगे गार्डन या ठिकाणी करण्यात, तसेच तुम्ही मार्गक्रमण पाटलांच्या समोर ताप्यांच्या समोरच तुम्ही पण जाणार आहे?
आम्ही पाटलासोबतच जाणार आहे.
बरं, तुमच्या जाण्याचं नियोजन वगैरे कसं केलंय ग्रामस्थांनी?
दोन आम्ही स्वतःच्या स्वखर्चाने जाणार आहोत.
बर, खरं तर आणखीन एक मुद्द्याचं बोलायचं म्हणलं तर ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण दिलं जावं ही मागणीसाठी मनोज जरांगे पाटील जे आहेत ते सध्या जनजागृती हे करतायत गोंगडी बैठकीच्या माध्यमातून, मात्र ही सरकार पूर्ण अंमलबजावणी केली जाते. कसं पाहता याकडे?
याकडं सरकारनं निव्वळ पोरखेळ लावला आहे. सरकारच्या लक्षात यायला पाहिजे, एवढा समाज पेटून उठलाय. आज स्वातंत्र्य मिळाल्यापासून एवढा समाजावर अन्याय झाला आहे आणि जी रास्त मागणी आहे, कारण हैदराबाद गॅजेटमध्ये सुद्धा मराठवाड्यातला पूर्ण भाग होता आणि त्यांना कुणबी म्हणून सवलत होती, पण ती त्यांनी सरकारनं काढून टाकली एवढंच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा टोटल मराठा समाजाला.
आता 10% आरक्षणाचा मुद्दा जो सरकारमध्ये एकनाथजी शिंदे वगैरे म्हणतात, तर त्याकडे कसं पाहतात? त्याच्यावर समाधानी आहेत?
नाही, समाधान नाही. त्याच्यात निव्वळ दिशाभूल आहे. सरसकट कुणबीमध्ये मराठा समाजाची मागणी पूर्ण झाली पाहिजे.
आता जेवढ्या कुणबी नोंदी आहेत, जेवढ्या मिळाल्या सरकारच्या माध्यमातून, त्याच्यावर समाधानी आहेत का नाही?
समाधानी नाहीत.
जोपर्यंत सगळे सोयऱ्याची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत समाधानी नाही.
मागणी नाही. आणि सरसकट कुणबीमध्ये जोपर्यंत समाजमध्ये घातला जात नाही तोपर्यंत समाधानी नाही.
धन्यवाद. या ठिकाणी पाहायला गेलं तर सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद जो आहे तो पाहायला मिळतोय. लहान थोरा समवेत सगळे जे आहेत ते याच ठिकाणी आपल्याला आल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. मात्र मनोज जरांगे पाटील यांचं आगमन या गावामध्ये कधी होईल याची उत्सुकता आता ग्रामस्थांना लागली. तर याच दरम्यानची अशीच नवनवीन अपडेट Suryoday न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करू.
लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे.